प्रसारमाध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र राज्यातील पेण विधानसभा मतदारसंघ 191 निवडणूक रणधुमाळीस सर्व राजकीय पक्षाकडून तयारी चालू असल्याचे चित्र समोर येत आहे. पेण मतदारसंघातून भावी आमदार म्हणून अतुल म्हात्रे यांना पाहण्यासाठी भारतीय शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी पक्ष कार्यालय येथे कार्यकर्ता व शुभचिंतक सहकारी वर्गांचा संवाद चर्चा नियोजन म्हणून सदर मेळावा जोरदार जोशात नवउमेदीत दिमाखात आयोजित करण्यात आला. लाल बावटा निष्ठावंत शेकडो समर्थकांनी या मेळाव्यात जोरदार घोषणाबाजी देत मोठ्या संख्येने उपस्थित दाखवत संभाव्य महाविकास आघाडीचे पेण विधानसभा लढवणारे सक्षम उमेदवार म्हणून अतुल म्हात्रे यांना जाहीर पाठिंबा दर्शविला. स्मितभाषिक, अभ्यासू चिकित्सक, उच्च शिक्षित, संवेदनशील लोकनेतृत्व म्हणून अतुल म्हात्रे यांनाच पेण मतदारसंघातून येणाऱ्या निवडणुकीत विधानसभेत पाठवायचे अशी दृढ इच्छा बाळगत अनेक प्रत्येक कार्यकर्त्यांनी मी स्वतः अतुल म्हात्रे या संकल्पनेतून रणशिंग फुंकत निवडणुकीच्या रिंगणात उतरताना दिसले. कार्यकर्त्यांचा हा आनंद उत्साह पाहता अतुल म्हात्रे यांनी अशीच साथ सदैव असल्यास नक्कीच मोठ्या मतदानाने यश मिळू असे आभार व्यक्त करत सांगितले. या मेळाव्यामध्ये पेण विधानसभेचे निवडणूक लढवणारे महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार अतुल म्हात्रे, PD Patil, माजी सरपंच महेंद्र ठाकूर बोरजे, राजन झेमसे, चिटणीस दीपक शेठ पाटील, निलेश म्हात्रे, निखिल पाटील, रामशेठ ठाकूर, नरेश म्हात्रे, सुरेंद्र गावंड, RK Mhatre, Uday Mhatre, Ajit Patil, Sadanand Thakur, Radha Joshi, Devendra Patil व पेण तालुक्यातील आजी माजी लोकप्रतिनिधी व शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मग मोहन पाटील असतील, प्राध्यापक MB Patil असतील, गणपतराव देशमुख असतील आणि आपले आदरणीय नाना पाटील असतील, या सर्वांनी भूमिपुत्रांच्या न्याय हक्कांसाठी रस्त्यावरची लढाई उभारली. एक लक्षात ठेवा, या विधानसभेमध्ये, या विधान परिषदेमध्ये, या सभागृहामध्ये आपल्या शेतकरी कामगार पक्षाचे स्थान नगण्य असेल, पण ज्या ज्या वेळी भूमिपुत्रांच्या न्याय हक्कांची लढाई उभारण्याची वेळ येते त्या त्यावेळी रस्त्यावरची लढाई करणारे तुम्ही आहात, आपण आहोत, शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते आहेत.
इथून आले KT Patil साहेबांनंतर इतका प्रचंड शिकलेला अनुभवी माणूस आपल्या या विधानसभा मतदारसंघाला प्रथम मिळत आहे आणि या संधीचा आपण जर फायदा उठवला नाही तर त्याच्यासारखे गर्भधरती आपण असणार आहोत आणि पुढच्या पिढीला हे भोगायला लागणार आहे. म्हणून एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा विचार करा, मनापासून विचार करा आणि आपलं मत हे प्रवाही आणि त्या प्रवाहात विश्वास करा की जो प्रवाह आपल्याला प्रगती.
सुरक्षिततेकडे घेऊन जाणार आहे, आपलं भविष्य सुनिश्चित करणार आहे. आणि असा एकच माणूस आज आपल्या तालुक्यामध्ये आहे, त्यांचं नाव आहे अतुल, ज्याची तुलना कोणाशी होऊ शकत नाही. संस्कार, अभ्यास, अनुभव आणि शालीनता, आपल्याला सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे असा एक आपल्याला एक नेता लाभत आहे. आणि त्या नेत्याला आपण भरभरून मतदान करून विजयी करायचं आहे. आणि त्याचसाठी आजची आढावा बैठक आपण या ठिकाणी आयोजित केली आहे.
आजचा आपला कार्यक्रमाचा उद्देश हा होता की आजपासून 45 दिवसामध्ये मतदान होणार आहे आणि मला मी दरवेळेला जे विविध विषय माझ्या मनोगतामध्ये, भाषणामध्ये मांडतो, ज्याच्यामध्ये शेतकरी, शेतकऱ्यांवरती होणारे अन्यायकारक प्रकल्प आणि त्या प्रकल्पामध्ये आपली असणारी भूमिका, या सगळ्या विषयांच्या व्यतिरिक्त आज आपल्याला सरळ सरळ आजपासून 45 दिवसात होऊ घातलेल्या इलेक्शनची चर्चा करायची आहे. ह्या गेल्या 50 वर्षाचा राजकीय इतिहास या विधानसभा मतदारसंघाचा पाहिला तर याच्यामध्ये बहुतांशी सत्ता कोणाची राहिलेली आहे? आपली राहिलेली आहे. शेतकरी कामगार पक्ष हा याच्यातला सर्वात प्रबळ घटक राहिलेला आहे. आणि आज जो आपला प्रमुख विरोधी पक्ष आहे तो आहे बीजेपी. भारतीय जनता पार्टी हा इथला आजचा आपला प्रमुख विरोधी पक्ष आहे. की एवढा बलाढ्य संख्या बोलणार नाही, 47,000 मतांनी आपण मागे आहोत. मी तुम्हाला कबूल करतो, आपण हे जिंकून दाखवणार नाही आणि केवळ बलाढ्य मतांनी जिंकून दाखवणार. आणि याचं कारण काय, तर आज तुम्ही जर या विषयाबद्दल ऐकलं, म्हणजे आजच मी कुठली तरी बातमी वाचत होतो, एक आपल्या देशातले मोठे पत्रकार आहेत पुण्यप्रसून वाजपेयी, त्यांचा तुम्ही जर युट्यूबवरती व्हिडिओ पाहिला तर त्यांनी बीजेपीने जो इंटरनल सर्व्हे केलेला आहे महाराष्ट्र आणि हरियाणाच्या विषयीचा, त्याच्याबद्दल बातमी बनवली होती आणि त्याच्यामध्ये पेणचा उल्लेख आहे की ही सीट त्यांच्या इंटरनल सर्व्हेमध्ये आपल्याला मिळते.